Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माहूर तालुक्यातील मौजे गुंडवळ आणि गुंडवळ तांडा या गावातील जलजीवनाच्या कामासाठी रस्ते खोदून ठेवल्याने चिखलाचे साम्राज्य पसरले असून गावात रात्रीला पथदिवे बंद असल्याने अंधाराचे साम्राज्य पसरत आहे. त्यामुळे नागरिक रात्री बेरात्री येणाऱ्या शेतकऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून अनेक किरकोळ अपघात होऊन नागरिक जखमी होण्याचे प्रकार घडत असल्याने संबंधितांनी कामचुकारपणा करणाऱ्या ग्रामसेवकावर कारवाई करून तात्काळ रस्ते सुधारणा करत पथदिवे बसवावे अशी मागणी येथील भाजपाचे अनुसूचित जमातीचे तालुका उपाध्यक्ष गजानन किसन करहाळे यांनी निवेदनाद्वारे गटविकास अधिकारी यांच्याकडे केली आहे. गुंडवळ ग्रामपंचायत अंतर्गत गुंडवळ गाव व तांडा येथे सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले असून स्वच्छतेकडे ग्रामविकास अधिकारी व ग्रामपंचायत पदाधिकारी यांचे प्रचंड दुर्लक्ष होत आहे. पावसाळा सुरू झाला असून गेल्या 8 दिवसापासून सतत पाऊस सुरू आहे. त्यामुळे घाणीमध्ये संसर्गजन्य किटाणू वाढत असल्याने गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. निवेदनाची तातडीने दखल घेऊन ग्रामपंचायत गुंडवळ अंतर्गत मोठ्या प्रमाणात अस्वच्छतेचे साम्राज्य निर्माण झाल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात असल्याने ग्रामस्वच्छता करून रस्त्यांची दुरुस्ती करत नागरिकांना मूलभूत सेवा पुरवावी व सदर गंभीर बाबीत हलगर्जीपणा करणाऱ्या ग्रामविकास अधिकारी व ग्रामपंचायत अधिकारी यांच्याविरुद्ध योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे भाजपाचे गजानन कराळे यांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.